सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
राष्ट्रीय गीत वंदे मातरमच्या एकशे पन्नासव्या ऐतिहासिक वर्षानिमित्त धुळ्यात आयोजित भव्य कार्यक्रमात राज्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी आजपासून वंदे मातरम म्हणत एकमेकांना अभिवादन करण्याचा संकल्प करूया असे आवाहन केलंय. वंदे मातरम हे गीत प्रत्येक भारतीयासाठी प्रेरणादायी असून याच गीताचा जयघोष करत स्वातंत्र्यवीरांनी देशासाठी बलिदान दिलंय असे रावल म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला विकसित राष्ट्र बनवण्यासाठी प्रत्येकाने योगदान द्यावे असेही त्यांनी नमूद केले. या कार्यक्रमाला आमदार अनुप अग्रवाल, जिल्हाध्यक्ष गजेंद्र पिंपळकर, तालुका जिल्हाध्यक्ष बापू खलाणे, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार अग्रवाल यांनी या महोत्सवात धुळे शहराला सहभागी होण्याचा मान मिळाल्याबद्दल अभिमान व्यक्त केलाय. राज्य सरकारच्या निर्णयानुसार शाळा महाविद्यालयात संपूर्ण गीत सादर केले जाणार असून नागरिकांनी स्वदेशीचा अंगीकार करून आत्मनिर्भर भारतासाठी योगदान द्यावे असे ते म्हणाले. कार्यक्रमात देशभक्तीपर गीते, नृत्य आणि सामूहिक वंदे मातरम गायनाचा सुरेल संगम झाला. ग्रॅव्हिटी डान्स स्टुडिओच्या कलावंतांनी सादर केलेल्या नृत्याने उपस्थितांची वाहवा मिळवली. भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला.
असतो आणि सर्वात प्रेमाची आपली आई असते. आपल्या मातेला, आपल्या जग, आपल्या देशाला आपण माता मानत असतो की जगात कुठलाही देश, कुठलेही लोक, कुठली सभ्यता ही आपल्या जमिनीला आपली माता मानत नसतो आणि भारत ही माता आपल्या देशाला मानत असतो. आणि म्हणून सातत्याने वंदे मातरम म्हणून देशाबद्दल आपण प्रेरणा व्यक्त करत असतो. खरंच आपल्या संस्कृतीमध्ये पंचतत्वामध्ये आपण विलीन होत असतो. ज्यावेळेस आपण शेवटचा श्वास घेतो, आपल्या संस्कृतीमधलं की मातीमधनच जन्माला येतो आणि मातीमध्येच आपल्याला जायचंय, इतकं प्रेम आपल्या मातृभूमीबद्दल आपल्या सगळ्यांना आहे. आणि ते प्रेमा व्यक्त करण्याची भाषा म्हणजेच वंदे मातरम. आणि वंदे मातरम म्हटलं तर आज देखील आपल्याला प्रेरणा मिळते. या पवित्र गाण्याला अभिवादन.
आणि हे का शक्य झालं? कारण की माझ्या या सुंदर शहराला तुम्ही सर्वांनी मिळून भगवं करून टाकलं, म्हणून आज हे शक्य झालं. याचं खरं श्रेय या माझ्या माय माऊल्यांना, माझ्या भावांना आहे. आपण आज या ठिकाणी स्वदेशीची शपथ सुद्धा घेणार आहे.
या देशाला जर जगद्गुरु करायचं असेल तर फक्त तोंडाच्या वाफा सोडून होणार नाही, त्याच्यासाठी अंगीकृत करावं लागेल. आणि आपण सर्वजण मिळून आज ती शपथ सुद्धा घेणार आहोत का आम्ही स्वदेशीच वापरू, स्वदेशीच उत्पन्न करू आणि येणाऱ्या पिढीला सुद्धा स्वदेशी वस्तूंची सवय लावू, तरच हा देश जगद्गुरु होईल. हे एकटे दुकटे माननीय नरेंद्र modi साहेब किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांचं काम नाही. तुमची साथ हवी आहे. तुम्ही सर्वजण मिळून आज आपण या सर्व गोष्टी करू. अतिशय सुंदर नृत्य वंदे मातरमचं या ठिकाणी होणार आहे, त्याचाही सर्वांनी आनंद घ्यावा. आपण शेवटी आतिषबाजी सुद्धा या ठिकाणी करणार आहोत, त्याचाही सर्वांनी आनंद घ्यावा, कारण की वंदे मातरम या गीताला दीडशे वर्ष पूर्ण होत आहे आणि आपण आलात, सर्वजण उपस्थित राहिलात, याबद्दल मी मनापासून आपलं सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.